मी कोणत्याही थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही येऊ देवेंद्र फडणवीस त्याला सांगा तरी तुम्ही नेत्या कोण बोलणार बाकीच्या जातीचे लोक त्यांचे नेते त्यांच्या जाती कोण बोलायला लागले आणि यांच्या डोळ्यात येतात हे व्यासपीठावर बसलेला असता ओबीसीचे नेते म्हणते मराठा आणि ओरबीसी वादे कोण वादे बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही तुला कस काय दिसला एक क्लिप आली मला आता गाडीच सांगितली उमेदवार म्हणते मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीच सांगितलंय त्यांची क्लिप व्हायरल झाली तो मोकला ऐक आपल्यावर वेळ आली मराठे सगळे एक झाले तू आमच्या कोणी मला एक सांगा हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही त्यांच्या संघ बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे आपल्या डोळ्या देखता ते मराठा आणि ओबीसी वाढे म्हणतात मराठा एक झालाय ओबीसी ने एक वा मराठ्यात आणि ओबीसीत वादे हे मराठ्यांच्या नेत्या समोर ते म्हणायला लागलेत मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे को ने। आम्ही कोण आहेत आम्ही मराठा आहेत आम्ही तुमच्या सोबत आहेत आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम करतात कसे सगळ्यांनी व्यासपीपीठाच्या खाली उतरायला पाहिजे जा, मराठ्यांचे जात बदनाम होत असताना जात बदला तुमच्या डोळ्यात एकटा होती लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो आम्ही संपलो की तुम्ही संपलात संपला म्हणून समजा आम्ही म्हणून तुम्ही ढोर गरीबाच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे इज पक्ष आणू नका आपले लेकर मोठं करायचं बघा माझ्या अंगात शक्ती नसता माझं शरीर मला साथ देत नसताना मी मरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी तुमच्या डोळ्यात एकटा तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमच्या आजूबाजूला ओळखल बघा आजच्या बैठकीला कोण नाही मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या त्याच्या घरी जाऊन पाय पडा त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही तुझ्या पाय पडून सांगतो जातीचे लेकर जात मोठी करायची भुंगीन भांगीन खात असतो <laughs> येवलं काय त्याला समजून सांगा तुझ्या पाय पडतो जातीचा प्रश्न एवढी संधी आहे आरक्षण मिळून आपले लेकर मोठे होतील सगळ्या जाते कोणते तू इवड बहुते तसा दिसतोय मोठी व्यासपीठावर का कोण कार्यक्रम लावते का तरी पण समजू सांगा जात महत्वाची आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषद लो भरायचे पंचायत समिती लो भरायचे त्याला सरपंच व्हायचे त्या टायमात त्याला सांगायचं जातीच्या लेकराला गरज उठाव पैठण येत नव्हता नेत्याचा मागा माग पळत होता पत्रवळी घेऊन <laughs> आता बाहेर कारण त्याचा नेता आपल्या दारात नंतर आहे सरळ या अंबोरा नगरीत तू सांगतो शेवटचा चान्स मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी लयी परिणाम वाईट भोगायला ना आत्ताच मोदी साहेबांनी इथं झोपायची ईड आली जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट वाटतंय बोलल्याला तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या स्वारीच्या अंबोल बजेन देऊन टाका ते ईड आमच्या मागं लागले नसता मराठा आणि कुणबी एका जर कायदा पारित नाही केला विधानसभेला मैदानातच झोपट बघ तुमचा कसा कार्यक्रम लावायचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही सांगतो ते तेरे नामला समजून सांगा माया नदी लागलेले सगळ्याचे तांगे पलटी केलेले न माया नदी लागू नको म्हणून सांगा त्याला भांग पाडी तो कसला घालून माया नदी लागू नको ते पंधरा रुपयाचा बेल्टा घालणारा जामनेरचा गप केलाय याला गप करा तो हो सगळं मतदान सदुसट सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात मराठ्याच्या जेव्हा वळव येतो गप्प म्हणा याच्या या जर गप्प नाही बसला मी कोणत्याही थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही येणे साहेब त्याला सांगा इतके हाल होतील कि खूप बाकी ज्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे बाकी काळजी तुम्ही करू नका तुमचं याच्यासाठी कौतुक करतो तुम्हाला बैठक घ्यायचं सांगितली तुम्ही विराट रूपाने सभा घेतली तुमचं मनापासून कौतुक करतो नजर सुद्धा पुरत नाही मी हटत नाही कोणी आणू हो महाराष्ट्रातल्या हो, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक येंच माग सरकत नाही तुम्ही आठू नका तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी नारायणगडला आठ जीवन ला मोठा कार्यक्रम होतोय इथून आपला परिसर सगळा नारायणगड वर त्या आठ ला आला पाहिजे कोणी ही घरी राहायचं नाही सहा करोड मराठा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा